ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये हनीमूनला माथेरानला गेलेल्या अर्जुन आणि सायलीसमोर तन्वीचे भयानक सत्य समोर येऊन अर्जुन आता तन्वीला रंगेहात पकडतो आणि तन्वीची कुत्र्यासारखी धुलाई करतात. तन्वीच्या तोंडातून निघालेले अस्मिताच्या नावाचे शब्द ऐकताच आता अर्जुनने कल्पनाला फोन करून अस्मिताने तन्वीला इकडे पाठवल्याचे कळताच आता कल्पनाने अस्मिताची कुत्र्यासारखी धुलाई करून अस्मिताची घराबाहेर हकालपट्टी करताना आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता कल्पनाने मोठा प्लान करून अर्जुन आणि सायलीला हनीमूनसाठी तिकीटही दिलेले असते आणि रिसॉर्ट बुकसुद्धा करून दिलेला असतो. तर आता इकडे हनीमूनला जाणे टाळण्यासाठी अर्जुनने चैतन्याला मध्ये घातलेले असते, पण कल्पनाने अर्जुनचा तोही प्लान धुळीला मिळवलेला असतो, कारण कल्पनाने अगोदरच चैतन्यकडून कामाची सर्व खबर काढलेली असते आणि अर्जुनला या महिन्यात एवढा काही लोड नाही हे समजताच आता कल्पनाने तो हनीमूनचा प्लान केलेला असतो. तेव्हा आता नाविलाजाने अर्जुन आणि सायली हनीमूनला जाण्यासाठी तयार झालेले असतात. अर्जुनने सायलीला समजावलेले असते की मिस सायली, आता आपण जर हनीमूनला गेलो नाही तर आपल्यावरचा संशय हा वाढीला लागेल आणि तिथे सुद्धा आपण जाऊन दोन सेप सेपरेट रूम घेऊन इथल्यासारखेच राहणार आहोत, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा आता सायलीसुद्धा खुश होऊन हनीमूनला जाण्यासाठी तयार झालेली असते. इकडे आता अस्मिताने तन्वीला सायली आणि अर्जुन हनीमूनमध्ये चालल्याचे सांगून त्या तिकिटाचे फो फोटोसुद्धा आता अस्मिताने तन्वीला पाठवलेले असतात. तेव्हा आता इकडे तन्वी ही नागराज आणि साक्षीकडे येत म्हणते की अर्जुन आणि सायली हनीमूनला चाललेत. तेव्हा आता महिपत आणि साक्षीने सुद्धा मोठा प्लान केलेला असतो आणि त्या प्लाननुसार आता साक्षीने सुद्धा तन्वीला त्या माथेरानला अर्जुन आणि सायलीचा हनीमून डिस्टर्ब करायला पाठवलेले असते आणि त्यासाठी आता तन्वीची सुद्धा सगळी व्यवस्था आता साक्षीने करून दिलेली असते आणि तन्वीसोबत आता एक त्यांचा साथीदारसुद्धा दिलेला असतो. साक्षी तन्वीला सांगते की जर तुला तिथे काही प्रॉब्लेम आला तर आपला हा माणूस तुला मदत करील, कारण या माणसाला आपण खूप पैसे खाऊ घातले आहेत, तेव्हा आपल्यासमोर तो गुडघे टेकूनसुद्धा चालू शकतो. असे आता बोलणे ऐकता साक्षी तन्वी खूप खुश झालेली असते. पण त्याच वेळेस आता अर्जुनचा महिपतला राग असल्यामुळे महिपत हा तन्वीला म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, तिथे जाऊन तू त्या अर्जुनला सळो की पळो करून सोडलं पाहिजे आणि त्याला रात्रीची शांत झोपसुद्धा लागली नाही पाहिजे, आणि जर तू तसं केलं नाही तर हा सुरा आणि हे तुझे मुंडके, असा दम आता महिपतने तन्वीला दिलेला असतो. तन्वी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, सायली आणि अर्जुन हनीमूनला जातात की काय, तुम्ही आता बघतच राहा मी आता अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनची कशी वाट लावते ते. ते ऐकून आता साक्षी आणि महिपत खूप खुश झालेले असतात. महिपत विचार करतो की आता कोर्टात आपल्याला अर्जुनने जसे तोंडावर पाडले ना, त्याचा आता बदलाच घ्यायचा. तर आता इकडे तन्वीसुद्धा माथेरानला जाण्यासाठी निघालेली असते. इकडे मात्र आता रविराजने त्याच वेळी आता तन्वीचा विपुलसोबत दोनच दिवसांनी साखरपुडा ठरवलेला असतो, पण हुशार तन्वीने तिला स्टडी टूरसाठी राजस्थानला जायचे असल्याचे सांगितलेले असते आणि इकडे सायलीने त्या स्टडी कॉलेज टूर इन्स्पेक्शनचे रिपोर्टसुद्धा आता तन्वीला दिलेले असतात. साक्षी म्हणते की हे रिपोर्ट्स तू त्या किल्लेदाराच्या तोंडावर फेकून मार, मग त्याला काही संशय येणारच नाही. तेव्हा आता लगेचच तन्वी ही खूपच खुश झालेली असते आणि त्या खोट्या इन्स्टिट्यूटच्या इन्स्पेक्शनचे रिपोर्ट घेऊन तन्वी ही आता किल्लेदाराच्या घरी येते आणि घरी येताच आता तन्वी रविराजकडे येत म्हणते की बाबा, बघा आमच्या इन्स्टिट्यूटचे रिपोर्ट. रविराज ते रिपोर्ट बघतो आणि खरंच रविराजला तन्वी ही राजस्थानमध्ये स्टडी टूरसाठी चालली असल्याचे लगेचच खात्री होते. रविराज म्हणतो की बाळा तन्वी, तू किती अभ्यास करतेस आणि खरंच मला तू माझी मुलगी होण्याचा गर्व आहे आणि अभिमानही आहे. तेव्हा आता तन्वी खूप खुश झालेली असते. तन्वी म्हणते की बाबा, तुम्ही बघाच आता मी स्टडी स्टडी टूरसाठी राजस्थानला जाऊन कसे ड्रेस डिझायनिंगमध्ये अव्वल नंबर मिळवते. तेव्हा रविराजसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि लगेच तन्वी आता माथेरानला जाण्यासाठी सर्व तयारी करते. इकडे आता हनीमूनसाठी अर्जुन आणि सायली माथेरानला आलेले असतात आणि बरोबर आता अर्जुन आणि सायली हॉटेलमध्ये सुद्धा त्या थांबलेले असतात. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीने दोन वेगवेगळ्या रूम्स घेतलेल्या असतात आणि आता तेथील निसर्गरम्य वातावरण बघून अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात आणि त्या मनमोहक वातावरणात आता अर्जुन आणि सायली भरपेट गप्पा मारून आपला वेळ घालवत असतात. तर आता तन्वी सुद्धा तिथे त्या हॉटेलमध्ये येऊन तिने वेगळी रूम घेतलेली असते आणि आता तन्वीसोबत तो ती साक्षीचा माणूससुद्धा तिथे आलेला असतो. पण आता त्या हॉटेलमध्ये थांबल्यानंतर तन्वी ही गुपचूप बाहेर आलेली असताना अचानक सायलीचे लक्ष तन्वीकडे जाऊन सायली ही तन्वीला बघते आणि लगेच सायली अर्जुनला म्हणते की तन्वी इथे कशी आली? तेव्हा अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि नक्कीच ही आता आपल्या वाटे जाऊन आपल्याला काहीतरी करेल अशी आता अर्जुनची खात्री होती आणि या तन्वीला आता रंगेहात पकडायचं असे अर्जुन आणि सायलीने ठरवलेलं असतं. इकडे आता तन्वीचा तो साथीदार वेटर बनून तिथे येतो आणि तन्वीने सांगितल्याप्रमाणे अर्जुन आणि सायलीला तो वेटर ज्यूस घेऊन जाऊ लागतो, पण त्या ज्यूसमध्ये आता तन्वीने गोळ्या टाकलेल्या असतात आणि तेच आता सायलीने बघितलेले असते. तर लगेच तो वेटर अर्जुन समोर येताच अर्जुन त्याची कॉलर पकडतो आणि त्याच्या तोंडातून दम देताच खरे खोटे वदवतो. तर लगेचच तो तन्वीचे नाव सांगतो. तेव्हा अर्जुन लगेचच तन्वीच्या रूममध्ये येऊन तन्वीला पकडतो आणि तू आम्हाला जीवे मारण्यासाठी इथे आली होती काय असा जाब विचारत आता लगेचच अर्जुन हा तन्वीच्या कानाखाली मारतो. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की तुला इथे कुणी पाठवले आणि तुला आम्ही इथे आलो हे कसे कळाले याचं उत्तर दे तन्वी, नाही तर मी तुला सोडणार नाही ना आत्ताच्या आत्ता तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करीन. तर आता घाबरतच तन्वी ही अस्मिताचे नाव सांगते. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि हॉटेलच्या रिसॉर्टचे तिकीट आपल्याकडून अस्मिताने कसे घेतले होते हे आता अर्जुनला आठवून आता लगेचच सगळे अंडी पिल्ले अर्जुन समोर आलेले असतात. ताबडतोब आता अर्जुन कल्पनाला फोन करून अस्मिताने ती केलेली चुगली आता कल्पनाला सांगतो आणि अस्मिताने तन्वीला आमच्या पाठलागावर इकडे रिसॉर्टमध्ये पाठवल्याचे अर्जुनने कल्पनाला सांगितलेले असते. तेव्हा कल्पनाला अस्मिताचा भयानक राग येतो आणि त्या क्षणी कल्पना ही अस्मिताकडे येऊन अस्मिताची भर सुभेदारी घरात कुत्र्यासारखी धुलाई करते. कल्पना म्हणते की माझ्या मुलाच्या आणि सुनाच्या जीवावर उठलीस तू, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो असे म्हणत धक्के मारून ढकलवून देत कल्पनाने आता अस्मिताला त्या क्षणी एका सेकंदात घराच्या बाहेर काढलेले असते. तर आता तन्वीला रंगेहात पकडून अर्जुन आणि सायली हनीमूनमध्ये कसे एन्जॉय आणि मजामस्ती करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.